चला, आमच्या दिवसाची सुरुवात चहाने. चहा पितो आम्ही. उठलोय कधी एक तास होऊन गेलं, 1-1.5 तास. सगळं असं आवरेपर्यंत झाला उशीर, चहा बनवलीच नाही.
आज आम्ही जरा ना लवकर उठलो. खूप कामं आहेत छोटी छोटी, ती करायची आहेत. कलरचं काम करायचं म्हणजे सामान वगैरे बाहेर ठेवायचं आहे. म्हणजे चला आंघोळ्या वगैरे पटकन करून ना कामाला सुरुवात करणार.
काय झालं पायाक?
पडले हा.
हा काल बोलत होती वहिनीचा. अरे बापरे,
खूप मोठी स्टोरी सांगितली त्यांनी, म्हणजे गुरांच्या मागून पळत होते तेव्हा त्यांना हे लागलं आहे.
बांधून घेऊन येत होतं नाही, अशीच आणलं ते परत मोरयेपर्यंत आणलं तिथल्या.
हां,
आणखी पुढे आणलं चढावा खाली घालून घेतलं आणि त्या गादवून असून परत पाठी गेले.
दाखव पाय तो सरळ करून. अरे देवा, आणि तिथे पण लागलंय. होय हो.
हे बघा.
अय्यो, हे बघा हाताला पण. अगं बा, अंगठ्याला अंगठ्याला बघा, हे बघा.
अंगठ्याक लागल्यामुळे माका जेवक गावना <laughs>
अरे, डॉक्टरकडे गेलास? डॉक्टरनेच बांधलं ना या?
काल गेले, आज गेले,
काय पाठी पण त्याची कुत्रं चावलं आता ह्या.
आता उद्या परत जाऊ का?
हो. बघा कुळीत धुते वहिनी, धुवायचे म्हणजे माती वगैरे काय आता कचरा वगैरे तो निघून जातोय. बघा कशी काढते.
ह्या वहिनीचं घर ना आमच्या घराच्या खूप वरच्या साईडला आहे. तिकडे ना माकडं म्हणजे केडली खूप असतात, ती धान्य खातात पण आणि नासाडी पण खूप करतात. त्यामुळे ना कुळीत धुवून ना ते आमच्या इथे सुकत घालणार आहे. म्हणजे आमच्या इथे जागा पण चांगली आहे आणि केडली पण इकडे येत नाहीत.
हे बघ, वर देखवते.
पाणी चालू करू का सांग?
काय चालू करू व्हायचा मा हे काढूचा.
आधी ह्या टाकून दे. होय, खळा चालूचा. थांब, पाणी चालू करते. आता ओतलं पाणी.
हा, बंद कर, बंद कर, बंद कर. हो हो हो. डोगळे बघ, उपी पातळ ना पडतली होत. साडी फाडली ती, ऐकलं?
होय ना, हां.
साडी याचा तुकडो आणलोय.
इकडे पण आमचं ना काम चालू आहे. गोविंद भाऊजी ना ते उरलेले चिरे आहेत ना, हा गेटसमोर जो स्लोप केला आहे ना ते बोलतो वाहून जाईल पावसात, मग तिथे ना चिरे लावून ठेवतायत.
पायरी ठेवतो रे तुझा
हां
तिकडनं पायरी होती ना ही, दोन पायरी लावते ना.
हां
ही इतकी लेवल लावली ना आता.
हां.
ह्या बघा किती माणसाची दृष्टी कशी आहे माहिती हा. चांगला केला तरी पोटात दुखतं आणि वाईट केला तरी पोटात. चांगला केला तर म्हणजे हे दोन दिवस लाभ काय लावलं तर म्हणजे मध्येच वाटेर लावलं किती लॉक होत.
अशी धरूया. ऐकलं?
नको ना, ह्याच्यावर ठेव.
नको नको, टोपी हेतूच राहून कागदात.
मी नाही आतमध्ये पायात लाव.
नको नको नको, पाया.
ते टोपली दे रे. तर काय ते पसरव. हेच राहून दे.
उद्या उद्या होईल बरं, उद्या संध्याकाळी वाज सोडतलो ना.
हां हां.
भावग्याक सांगतो येवचे आता वाज हात मारून घेऊन.
हा काय ह्याच्यात माती लागते ना, त्याची माती आणणार का लागते आपल्या गावात. हा बरोबर होता. एक पायरी एक लय उंच होता, ह्या किती उंच होता काही बघा दुसरा त्याच्या मला उपयोग काय.
होय ना.
वहिनीला मदत केली, थोडं सामान पण आमचं बाहेर नेऊन ठेवलं. आणि आता ना मी जेवण बनवते. दुपारी 3-4 वाजता ना गवंडी येणार. खळाचं जे कटोडा आहे त्याला ग्रेनाईट लावलं आहे ना, त्याला ना धार आहे. थोड्याची मोल्डिंग केली होती, थोडी बाकी होती, ती आज करायला येणार आहेत. जेवणाला थोडा उशीर झाला. आमचं घर शेतात असल्यामुळे ना कोण नाही कोण येतं गप्पा मारायला, त्याच्यात वेळ जातो. हे बघा आता बनवली मी सिमला मिरचीची भाजी, तिखट डाळ बनवून झाली, थोडा सुरण होतं त्याची कापं बनवणार आणि थोडा शिरा बनवणार आहे. हे बघा सुरणची कापं बनवली, छोटा होता सुरण, आणि थोडा शिरा पण बनवला.
पाणी मगाशी ना भिंतीला मारलं आणि झाडांना पण घातलं. आता मी जेवतो. आंब्याला मोर आलेला, काजूंना, पण सगळा जळून गेला. धुकं पडतं त्याच्यामुळे. कडक ऊन आहे.
हे बघ, आता मी जेवते. चपात्या सुकल्या. लेकीचा फोन आला माझ्या. हे बघ, सिमला मिरचीची भाजी. 4-5 दिवस झाले सिमला मिरची आणून, पिकल्या थोड्याशा. आज जेवणात सिमला मिरची भाजी, सुरणची काप, शिरा, चपात्या, डाळ, भात. आई जेवली माझा फोन चालू असेपर्यंत. मी जेवते. चला या तुम्ही पण जेवायला. थकली, उन्हात पाणी मारलं, काळे काळे झाले इकडे येऊन. काम असतं संध्याकाळी परत ते सगळे दगडी वगैरे उचलायचे असतात. ते तुकडे तुकडे लादीचे पडलेत ना तुकडे, ते उचलतो.
विजय काल गेलेलो. कडे आता कडे आता गेल्ला आता ना आम्ही जेव घेतो म्हणा सांग मग माका काय सांगतो तुझं जी भीती आणि काय तर बघ.
पोरग्यांका सरबत होय वा.
मला नको, तुम्हाला.
हा होय होय, हा चल येतोय.
संध्याकाळी ना खूप कंटाळा आला ना, म्हणून पार्थनी वत्सल बोलले चल काकी आपण नाक्यावर जाऊया, तिथे उसाचा रस छान मिळतो. म्हणून आता मी तिकडे चाललो आहे. आमच्या घरासमोरूनच हा रस्ता आहे, म्हणजे 5 ते 10 मिनटं लागतात चालत. हे बघा समोरच आहे.
उसाचा रस प्यायला आलो.
आता आम्ही आलो उसाचा रस प्यायला. हे बघा इथे नवीनच स्टॉल खोलला आहे.
पेट्रोल पंप आहे हा. आणि कुत्रं बघा भुकता सारखं. कुत्र्याकडे
ह्यो मगाशी आमका भोका होतो.
थंड थंड एकदम गार
<clears throat> उसाचो रस पिऊक.
होय ना,
इकडेच पालव पेट्रोलियम आणि ह्या काकांचं दुकान आणि आपला तिकडे घर आहे, भिंत दिसतात आहे.
एकदम गार आण नको हा.
आणि ह्यो NH 66 Mumbai Goa highway.
ती
या उसाचा रसाचं दुकान हा.
चीअर्स कर.
थांबा थांबा, ठेव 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 ठेव.
मशीन आहे ना, हातीची गाणं लागण्याचं काय नाही. एकदा एकदा परत नाही टाकत.
माझा घेतले.
भरपूर मानलं घरी मात्र
मस्त हा?
काय होता?
मग असे आम्ही आलो समोर मळ्यातून, तर रस्ता ना खूप खराब होता म्हणून आता आलो हायवेने. थोडं लांब आहे हायवेने थोडंसं.
मग खतरनाक परिस्थिती झाली.
मस्त डोंगर हा. काय डोंगर पण खूप.
होते, माझ्याकडे एक नंबर होतो, माका वाटतं मुलग्याचा नंबर आहे.
हा हा, मग जयचो असतो तो, जयचोच नंबर आहे तो.
हो, जयचंच असतं ना.
हा,
तो लावता येतो, उचले ना, तो बाहेर होतो आता काय माहिती.
कधी लावलेला आज? फक्त झोपलो असं, नाईटवर नाईट करतो ना.
हा असाच नंतर यांनी फोन लावला नाही भावाच्या फोन, ह्याच्या त्याच्या फोनवर लावला भावाच्या, नंतर माझ्यावर कॉन्टॅक्ट.
हा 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 हा
मस्तपैकी जाऊन मस्त फिरून आलो.
हा.
वडापाव भेटत नाही कुठे हो. किती शोधला.
वडापाव
किती माणूस आहे.
असं नाही सांगायचं. वाली असं वाली वाली लागली बाय. होय ना, बस बस, दमलंच घे बाय. तो वहिनीला चहा देते. हे बघा, सगळं सामान ना माळ्यावरचं काढून ठेवलं आहे आम्ही, आणि थोडं होतंच इथलं एक दिवसासाठी
आता ना घराला कलर काढायचा आहे म्हणून ना मी दुपारी माळावरचं सगळं सामान ना खाली काढून ठेवलं.
सगळं सामान काढून ठेवलं.
आता हे सामान ना उद्या मी घरासमोरचं जे झाडं आहेत ना तिथे नेऊन ठेवणार आहे झाडाखाली, म्हणजे रूम त्यांना मोकळा करून देईन.
हे बघा, इथे पण सगळं काढून ठेवलं आहे. आणि माझ्या ना लग्नातली सुटकेस आहे, खराब झाली बघा, 28 वर्ष झाली सुटकेसला. गावी आणून ठेवलं, सामान आहे खूप.
आमचं घर ना शेतात असल्यामुळे लाईटच्या उजेडात ना खूप कीटक येतात. हे बघा असे. मग आम्ही ना थोडा वेळ लाईट बंद करतो. टेरेसवर आले कपडे सुकत घालायला.
लाईट लागली. कलर करायचा आहे आता. लाद्या बघा सगळ्या लावून झाल्या. इथे बघा झोपाळा लावलेला आम्ही, तर कलरचं काम म्हणून काढलं आहे.
लाद्या लावल्यामुळे ना टेरेस बघा आमचं किती छान दिसतंय. कलर काढला आणखी सुंदर दिसणार. आणि ना आमच्या घराच्या आजूबाजूला एक पण घर नाही, त्यामुळे थोडी ना कधी कधी भीती वाटते. काल ना पंतुटीला जाऊन सगळं ना खायचं सामान भरलं. हे बघा चकली पण आणली, पण याचं बघा सगळा चुरा झाला आहे, अक्की एक पण नाही.
खळ्यात बसले आहे, चकली खाते. रातकिड्यांचा आवाज येतोय. आई नाही आतमध्येच आहे. आईला नाही, आई नाही खात, दाताला नाही लागत. काय आलं पाय दुखता पडलं चुरा झाला. आता 8 वाजल्यात. कुकर थंड झाला, फोडणीला घालणार. TV नाही काय नाही, आम्ही असं टाइमपास आपला बसतो. आलाय माझ्याकडे गप्पा मारायला.
हाय, कसे आहात मित्रांनो?
त्याला थंडी लागते. हाय थंडी, थोडं गार आहे, त्याका लयच लागता. तुका लय लागता?
थोडी थोडी लागते, थोडी थोडी लागते.
हां
माका थोडी थोडी थंडी लय लागता. आताशी लय पडता थंडी. सकाळीच 8 वाजे तक धुक्या पडलेला असता.
धुक्याला असता.
आम्ही दररोज सकाळ शाळेत जातो, आता उद्या जातले तेव्हा सकाळी काकी दाखवतो धुक्या 8 वाजेपर्यंत धुक्या असता.
हा त्या 9:30पर्यंत होता.
कधी कधी असता 9 पर्यंत आणि 8 पर्यंत.
8:45 झाले पार्थ बघा आमचं येता. आणि या बसाक त्याका बसाक केल्या तर झोपाक बरा त्याका गावला. सांग लय थंडी असता इकडे काय मालवणीत
लय माका लय थंडी लागता.
नाही. मी विचारता आधी बोलून. बॅटरी दे रे, फोडून टाकशील. भारी आहे बॅटरी. कैसून आणलं रे?
देवगड.
किती रुपयाची?
150.
भारी आहे ते पारची बॅटरी बघा, दोन ठिकाणी पेटता. 150ची म्हणजे 150 रुपयाची. आता आता ही पेटता.
3 चादरी.
आणि अंतरचं काय?
चटईवर एक गोन, दोन गोंते, त्याच्यावर चादरी.
अगे बाय. हां
गोंतो कसो गरम असता, थंडी लागणार.
हां,
मग त्याच्यावर एक बारकी चादर घालून झोपतो.
गोंतन उभ येता ना. आणि मग अंगावर काय घेतं?
3 चादरी.
जोरात बोलणार.
3 चादरी घेते.
अंगावर 3 चादरी.
कामं खूप होती पण तेवढी झाली नाही. सकाळपासून गप्पा मारण्यातच वेळ गेला.
बा सकाळी उठा होत ना.
आणि आजचा व्हिडिओ पण मी गप्पा मारता मारता संपवते. चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
नाही.
किती वाजता उठतं मग? शाळेत जायचं नसता?
आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये.
शाळेत जायचं.
तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.